नमस्कार.
हो.
आज आपण एक अशा सरकारी योजनेबद्दल बोलणार आहोत जी खरंच खूप खूप मोठी आहे.
हो, म्हणजे जगातल्या मोठ्या योजनांपैकी एक.
अगदी, जी आपल्या देशातल्या कोट्यावधी मुलांपर्यंत रोज पोचते.
आपण बोलतोय पंतप्रधान पोषण शक्ती निर्माण योजनेबद्दल, पीएमपोषण.
पीएमपोषण, पण मला वाटतं अनेकांना तिचं जुनं नाव जास्त माहिती असेल.
हो, शालेय पोषण आहार योजना किंवा मग इंग्रजीत MidDayMealScheme हे नाव जास्त परिचयाचं आहे.
बरोबर. तर आज आपल्याकडे या योजनेबद्दल बरीच माहिती आहे, म्हणजे तिचा इतिहास, तिचे हेतू काय आहेत, कायद्याचा आधार काय आहे, सध्या कशी चालते, या सगळ्यावर आपण बोलूया.
नक्कीच.
तर मग आजच्या चर्चेतून आपल्याला ही योजना नीट समजून घ्यायची आहे. कशी सुरू झाली, का महत्वाची आहे आणि मुख्य म्हणजे तिची अशी काय वैशिष्ट्ये आहेत ज्यामुळे लाखो मुलांच्या आयुष्यावर परिणाम होत आहे.
सुरुवात करूया अगदी मुळापासून. ही आज राष्ट्रीय योजना असली तरी तिची कल्पना खूप जुनी आहे, म्हणजे अगदी स्वातंत्र्य मिळायच्या आधीपासून.
हो का? कधीपासून?
एकोणीसशे पंचवीसमध्ये मद्रास म्युनिसिपल कॉर्पोरेशनने असा एक कार्यक्रम सुरू केला होता, वंचित मुलांसाठी.
अरे वा, म्हणजे जवळपास शंभर वर्षांपूर्वी.
हो, पी त्यागराय चेट्टी म्हणून होते, त्यांची कल्पना होती ही. आणि त्याआधी पण म्हणजे एकोणीसशे वीसच्या दशकात मद्रास प्रांतात प्रयत्न झाले होते. एकोणीसशे तीसमध्ये पुद्दुचेरीमध्ये पण, तेव्हा फ्रेंच होते तिथे.
म्हणजे याची गरज तेव्हापासूनच जाणवत होती. पण मग ही राष्ट्रीय स्तरावर कशी पोचली? सुरुवातीला राज्य सरकार काय करत होती?
राज्यांचं काम खूप महत्वाचं आहे यात. तामिळनाडूने तर खूपच पुढाकार घेतला. साठच्या दशकात के कामराज मुख्यमंत्री होते तेव्हा, आणि मग नंतर ऐंशीच्या दशकात एम जी रामचंद्रनने अजून चांगली पौष्टिक योजना आणली.
अच्छा.
आणि मग गुजरात, केरळ, पुद्दुचेरी इथे पण ऐंशीच्या दशकात स्वतःच्या खर्चाने त्यांनी मुलांना शाळेत शिजवलेलं जेवण द्यायला सुरुवात केली होती.
म्हणजे केंद्राच्या आधीपासून राज्य हे करत होती.
पर्यंत बघितलं तर देशातल्या बारा राज्यांमध्ये कुठल्या ना कुठल्या स्वरूपात ही योजना सुरू होती. स्थानिक पातळीवर याची गरज होती हे स्पष्ट दिसतंय.
आणि मग केंद्राने कधी विचार केला याचा? राष्ट्रीय पातळीवर कधी सुरुवात झाली?
केंद्राने औपचारिक सुरुवात केली पंधरा ऑगस्ट एकोणीसशे पंच्याण्णवला. तेव्हा नाव होतं National Programme of Nutritional Support to Primary Education, N P N S P E असं म्हणायचे.
N P N S P E.
सुरुवातीला काही निवडक म्हणजे सुमारे चोवीसशे तालुक्यांमध्ये सुरू केली आणि मग साधारण एकोणीसशे सत्त्याण्णव अठ्ठ्याण्णव पर्यंत देशभरात पोहोचवली.
आणि उद्देश काय होता तेव्हा?
उद्देश स्पष्ट होता, प्राथमिक शिक्षण सर्वांपर्यंत पोहोचावं, म्हणजे मुलांनी शाळेत यावं, टिकावं, शिक्षण अर्धवट सोडू नये आणि सोबतच त्यांचं पोषण सुधारावं.
पण ऐकलंय की सुरुवातीला फक्त धान्य दिलं जायचं, शिजवलेलं जेवण नव्हतं.
बरोबर, हा एक महत्वाचा फरक आहे. सुरुवातीला बहुतेक ठिकाणी फक्त गहू किंवा तांदूळ असं धान्य दिलं जायचं मुलांना घरी घेऊन जायला.
मग शिजवलेलं जेवण कधी सुरू झालं? तो मोठा बदल असणार.
हो, तो खूप महत्वाचा टप्पा होता. सप्टेंबर दोन हजार चारमध्ये योजनेत मोठी सुधारणा झाली आणि शाळेतच शिजवलेलं गरम जेवण द्यायला सुरुवात झाली.
अच्छा, दोन हजार चारमध्ये.
हो, आणि त्यासाठी निकष पण ठरवले.
प्राथमिक शाळेतल्या मुलाला कमीत कमी तीनशे कॅलरीज आणि आठ ते बारा ग्रॅम प्रथिनं मिळाली पाहिजेत.
हा बदल महत्वाचा होता, कारण त्याने मुलांची शाळेतली उपस्थिती नक्कीच वाढवली असणार.
अगदी. आणि त्यांचं लक्ष पण अभ्यासात जास्त लागायला मदत झाली असेल. मग पुढे ऑक्टोबर दोन हजार सातमध्ये ही योजना सहावी ते आठवीच्या मुलांसाठी पण लागू केली, म्हणजे उच्च प्राथमिक स्तरावर.
कारण त्यांच्या पण पोषणाच्या गरजा महत्वाच्या आहेत.
नक्कीच.
आणि अगदी अलीकडे म्हणजे सप्टेंबर दोन हजार एकवीसमध्ये नाव बदललं, पंतप्रधान पोषण शक्ती निर्माण म्हणजे पीएमपोषण.
बरोबर. आणि त्याचवेळी काय झालं, जी Cabinet Committee on Economic Affairs आहे ना, म्हणजे आर्थिक निर्णयांसाठीची महत्वाची समिती, अ, त्यांनी दोन हजार एकवीस बावीस पासून पुढच्या पाच वर्षांसाठी म्हणजे दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत योजनेला मंजुरी दिली आहे आणि त्यासाठी मोठी रक्कम पण बाजूला ठेवली आहे.
हो. किती असेल अंदाजे?
केंद्राकडून जवळपास चोपन्न हजार कोटी रुपये आणि राज्य सरकारांकडून सुमारे एकतीस हजार कोटी, म्हणजे एकूण आकडा खूप मोठा आहे.
बापरे! यावरून योजनेचं महत्त्व कळतंय.
हो, सरकार किती गंभीर आहे या योजनेबद्दल हे दिसतं. तर हा सगळा प्रवास पाहिला की कळतं कसं छोट्या छोट्या प्रयत्नांमधून एक मोठी राष्ट्रीय योजना उभी राहिली. आपल्या सामाजिक धोरणांचा विकास कसा होतो याचंही उत्तम उदाहरण आहे.
खरंच खूप मोठा प्रवास आहे हा. पण ही योजना फक्त एक सरकारी धोरण राहिली नाहीये, तर ती मुलांचा कायदेशीर हक्क बनलीय. यात न्यायालयाची भूमिका काय होती?
हो, हा मुद्दा खूपच महत्वाचा आहे. झालं काय, दोन हजार एकमध्ये People's Union for Civil Liberties म्हणजे पीयूसीएल नावाची संस्था आहे.
हो, माहितीये.
त्यांनी सुप्रीम कोर्टात एक जनहित याचिका दाखल केली. अन्नाचा अधिकार हा जगण्याचा अधिकाराचा भाग आहे असं त्यांचं म्हणणं होतं.
Right to food.
अगदी. आणि मग अठ्ठावीस नोव्हेंबर दोन हजार एकला कोर्टाने एक ऐतिहासिक निर्णय दिला. अंतरिम आदेश होता तो.
काय होता तो आदेश?
कोर्टाने सगळ्या राज्यांना आणि केंद्रशासित प्रदेशांना सांगितलं की तुमच्या सरकारी आणि अनुदानित प्राथमिक शाळांमध्ये मुलांना शिजवलेलं दुपारचं जेवण देणं बंधनकारक आहे.
म्हणजे हे आता ऐच्छिक राहिलं नाही?
नाही, अजिबात नाही. ते बंधनकारक झालं. यामुळे झालं काय की ही योजना फक्त सरकारची मेहरबानी राहिली नाही, तर तो मुलांचा कायदेशीर हक्क बनला.
याचा परिणाम नक्कीच अंमलबजावणीवर झाला असणार.
खूप मोठा परिणाम झाला. राज्य सरकारांना ते जास्त गांभीर्याने घ्यावं लागलं. एक प्रकारे ती त्यांची कायदेशीर जबाबदारी झाली.
आणि मग पुढे जाऊन याला कायद्याचं स्वरूप मिळालं.
हो, दोन हजार तेरामध्ये राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा आला, म्हणजे National Food Security Act, N F S A.
N F S A.
त्या कायद्याने तर या योजनेला पक्क कायदेशीर स्थान दिलं. म्हणजे कायद्यातच लिहिलं गेलं की मुलांना हे जेवण मिळालं पाहिजे.
त्या कायद्यात अजून काय काय आहे?
त्यात मुख्यत्वे तीन गोष्टी आहेत.
ही दुपारच्या जेवणाची योजना, अंगणवाडी योजना म्हणजे I C D S आणि सार्वजनिक वितरण प्रणाली म्हणजे रेशनिंग पी डी एस.
अच्छा.
आणि एन एफ एस ई स्पष्टपणे सांगतो की पहिली ते आठवीच्या प्रत्येक पात्र मुलाला सरकारने ठरवलेल्या पोषण मानकानुसार, म्हणजे ठरलेल्या कॅलरीज आणि प्रोटीननुसार गरम शिजवलेलं जेवण मिळण्याचा कायदेशीर हक्क आहे.
आणि आपल्या राज्यघटनेत याचा संबंध कुठे येतो?
घटनेतलं जे कलम एकवीस आहे ना, जीवित्वाचा अधिकार.
Right to life.
हो, त्याचा अर्थ आता फक्त श्वास घेणं एवढा नाहीये, त्यात सन्मानाने जगण्याचा अधिकार येतो आणि त्यात अन्न, आरोग्य, शिक्षण या सगळ्या मूलभूत गरजा येतात.
बरोबर.
आणि दुसरं म्हणजे राज्याची मार्गदर्शक तत्व आहेत. त्यात कलम सत्तेचाळीस आहे, जे सांगतं की पोषण पातळी वाढवणं आणि लोकांचं राहणीमान सुधारणं हे राज्याचं कर्तव्य आहे. तर ही योजना त्या कर्तव्याची पूर्तता करते.
म्हणजे या योजनेला घटनात्मक आणि कायदेशीर दोन्ही बाजूनी भक्कम आधार आहे.
अगदी. त्यामुळे ती फक्त एक कल्याणकारी योजना नाही, तर नागरिकांचा हक्क आहे.
हे खूप महत्वाचं आहे. आता आपण योजनेच्या मुख्य हेतूंकडे येऊया. काय साधायचंय या योजनेतून?
याचे मुख्य हेतू दोन प्रकारचे आहेत. एक म्हणजे पोषणाशी संबंधित आणि दुसरा शिक्षणाशी.
अच्छा.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शाळेत येणाऱ्या मुलांचं, विशेषतः गरीब घरातून येणाऱ्या मुलांचं पोषण सुधारणं, कुपोषण कमी करणं.
आणि शिक्षणाच्या बाबतीत?
शिक्षणाच्या बाबतीत असं आहे की मुलांना शाळेत नियमित यायला प्रोत्साहन मिळतं, त्यांची हजेरी वाढते, टिकून राहते, शाळा सोडण्याचं प्रमाण कमी होतं.
आणि भूक लागल्यावर अभ्यासात लक्ष लागत नाही हा पण मुद्दा आहेच.
बरोबर. उपाशीपोटी मूल काय शिकणार? दुपारच्या जेवणामुळे त्यांची वर्गातली भूक भागते आणि शिकण्याची क्षमता वाढते.
यात अजून एक गोष्ट महत्वाची वाटते, ती म्हणजे सामाजिक समानता.
हो, नक्कीच. हा पण एक महत्त्वाचा, जरी थोडा अप्रत्यक्ष असला तरी उद्देश आहे. जेव्हा वेगवेगळ्या जाती धर्माची, गरीब श्रीमंत घरातली मुले एकत्र एका पंक्तीत बसून जेवतात,
तेव्हा त्यांच्यातला भेदभाव कमी व्हायला मदत होते.
अगदी. त्यांच्यात एकोपा वाढतो, जातीपातीचे विचार कमी होतात, मुलांमध्ये बंधुत्वाची भावना वाढते.
हे खरंच खूप छान आहे. तर मग ही योजना नक्की कुणाकुणाला लागू होते, लाभार्थी कोण आहेत आणि आता किती मोठी आहे ही योजना?
लाभार्थी म्हणजे सरकारी शाळा, जिल्हा परिषदेच्या शाळा, अनुदानित शाळा या सगळ्यांमधली पहिली ते आठवीची मुलं.
म्हणजे प्रायव्हेट शाळा नाही त्यात?
नाही, विना अनुदानित खाजगी शाळा यात येत नाहीत. पण याशिवाय शिक्षण हमी योजना, ई जी एस आणि पर्यायी शिक्षण केंद्र I I E, मदरसा, मक्तब यांसारख्या ठिकाणी शिकणारी मुलं पण यात येतात. आणि आता तर सरकारनं पूर्व प्राथमिक म्हणजे बालवाटिकेतल्या मुलांना पण यात घेतलं आहे.
आणि व्याप्ती किती मुलांपर्यंत पोहोचते ही योजना?
व्याप्ती प्रचंड आहे. देशभरातल्या जवळपास दहा लाखाहून जास्त शाळा.
दहा लाख?
हो, आणि त्यातून सुमारे अकरा कोटी वीस लाख मुलांना रोज जेवण मिळतं.
अकरा कोटीहून जास्त खरंच जगातल्या मोठ्या योजनांपैकी एक आहे ही.
नक्कीच.
इतक्या मुलांना जेवण देताना पोषण व्यवस्थित मिळतंय की नाही हे कसं बघतात? काही निकष आहेत का?
हो, नक्कीच आहेत. सरकारने स्पष्ट निकष ठरवले आहेत. म्हणजे पहिली ते पाचवीच्या मुलांसाठी रोजच्या जेवणातून किमान साडेचारशे कॅलरीज आणि बारा ग्रॅम प्रथिनं मिळाली पाहिजेत.
आणि सहावी ते आठवीसाठी?
त्यांच्यासाठी जास्त, सातशे कॅलरीज आणि वीस ग्रॅम प्रथिनं.
अच्छा.
आणि त्यासाठी किती धान्य वापरायचं, किती डाळ, किती भाजीपाला, किती तेल याचं पण प्रमाण ठरलेलं आहे. प्रति विद्यार्थी प्रतिदिन.
म्हणजे हे सगळं व्यवस्थित ठरलेलं आहे, जेणेकरून मुलांच्या वाढीसाठी जे गरजेचं आहे ते त्यांना मिळेल.
हो, प्रयत्न तोच आहे.
तर ही योजना आरोग्य आणि शिक्षण दोन्ही गोष्टी एकत्र साधण्याचा प्रयत्न करते. आता काही नवीन गोष्टी यात आल्या आहेत, त्याबद्दल बोलूया. तिथी भोजन म्हणून काहीतरी ऐकलंय, काय आहे हे?
तिथी भोजन ही एक खूप चांगली संकल्पना आहे. यात काय होतं की समाजातले लोक, म्हणजे पालक किंवा इतर कोणी नागरिक, ते त्यांच्या आयुष्यातल्या काही विशेष दिवशी, म्हणजे वाढदिवस असेल, सण असेल किंवा कोणाच्या आठवणीत, ते शाळेतल्या मुलांना स्वतःहून काहीतरी अतिरिक्त किंवा विशेष जेवण देतात.
हो. अच्छा.
हे पूर्णपणे ऐच्छिक आहे.
म्हणजे नेहमीच्या जेवणाऐवजी हे देतात.
नाही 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 नेहमीचं जेवण बंद होत नाही. हे त्याला पूरक म्हणून, म्हणजे ॲडिशनल म्हणून घेतात.
याचा उद्देश काय आहे?
याचा मुख्य उद्देश आहे लोकसहभाग वाढवणं, जनभागीदारी. लोकांना वाटतं की ही आपली योजना आहे, आपण यात काहीतरी योगदान देऊ शकतो.
म्हणजे योजनेबद्दल आपलेपणा वाढतो.
अगदी. आणि मुलांना पण वेगळे पदार्थ मिळतात, कधी गोडधोड, कधी फळं किंवा कधी कधी पूर्ण जेवणच देतात लोक. समाजात योजनेची स्वीकारार्हता पण वाढते यातून.
ही कल्पना खरंच खूप चांगली आहे. आणि अजून एक ऐकले, शालेय पोषण बाग, SchoolNutrition गार्डन, ते काय आहे?
हो, हा पण एक महत्त्वाचा आणि नाविन्यपूर्ण उपक्रम आहे. यात शाळांना त्यांच्या मोकळ्या जागेत, म्हणजे शाळेच्या आवारातच भाज्या, फळं, पालेभाज्या असं काहीतरी पिकवायला प्रोत्साहन दिलं जातं.
आणि मग त्याचं काय करतात?
त्या बागेत जे काही पिकतं ते शाळेतल्या दुपारच्या जेवणातच वापरलं जातं.
अरे वा, म्हणजे ताज्या भाज्या मिळतात मुलांना.
हो, तो तर फायदा आहेच, पण दुसरे पण फायदे आहेत. मुलांना जेवणातून अतिरिक्त व्हिटॅमिन्स, मिनरल्स मिळतात.
बरोबर, सूक्ष्म पोषक तत्व.
अगदी. शिवाय मुलांना स्वतः बागकाम करायला मिळतं, शेती कशी करतात हे अनुभवायला मिळतं.
म्हणजे एक प्रकारे प्रॅक्टिकल शिक्षण झालं.
हो, निसर्गाबद्दल, अन्नाबद्दल माहिती मिळते. स्थानिक, शक्यतो सेंद्रिय भाज्या वापरल्या जातात आणि मुलांना लहानपणापासूनच कळतं की अन्न कसं तयार होतं, त्याचं महत्त्व काय आहे.
म्हणजे हे दोन्ही उपक्रम, तिथी भोजन आणि पोषण बाग योजनेला फक्त जेवण देण्यापुरतं मर्यादित न ठेवता तिला अधिक चांगलं, लोकाभिमुख आणि शैक्षणिक पण बनवतात.
अगदी बरोबर. योजनेची किंमत आणि महत्त्व दोन्ही वाढते यामुळे.
आता थोडं खर्च पाण्याबद्दल बोलूया. ही केंद्र पुरस्कृत योजना आहे, म्हणजे सेंट्रली स्पॉन्सर्ड स्कीम.
याचा नेमका अर्थ काय? खर्च कोण करतं?
केंद्र पुरस्कृत म्हणजे यात केंद्र सरकार आणि राज्य सरकार दोघं मिळून खर्च करतात, पण सगळा खर्च सारखा वाटून घेत नाहीत.
मग कसा वाटला जातो?
यात जे अन्नधान्य लागतं ना, गहू, तांदूळ वगैरे, त्याचा शंभर टक्के खर्च केंद्र सरकार उचलतं.
हो.
ते एफ सी I म्हणजे भारतीय अन्न महामंडळाकडून पुरवलं जातं.
अच्छा.
आणि ते धान्य एफ सी आयच्या गोदामातून शाळेपर्यंत पोहोचवण्याचा जो वाहतूक खर्च आहे, तो पण पूर्णपणे केंद्र सरकार देतं.
अच्छा, म्हणजे धान्याचा आणि वाहतुकीचा पूर्ण खर्च केंद्राचा.
हो.
आणि बाकीचे खर्च म्हणजे जेवण शिजवण्याचा खर्च असतो, भाज्या, डाळी, तेल, गॅस, स्वयंपाकी आणि मदतनीस असतात त्यांचं मानधन, याचं काय?
हो, याला कुकिंग कॉस्ट म्हणतात. तर हा खर्च आणि स्वयंपाकींचं मानधन आणि इतर व्यवस्थापनाचा खर्च हा केंद्र आणि राज्यांमध्ये वाटला जातो.
तो कसा वाटतात?
यासाठी एक सूत्र ठरलेलं आहे. बहुतेक जी सामान्य राज्य आहेत आणि ज्या केंद्रशासित प्रदेशांमध्ये विधानसभा आहे, तिथे साठ चाळीस असं प्रमाण आहे. म्हणजे साठ टक्के केंद्र देतं, चाळीस टक्के राज्य.
आणि ईशान्येकडची राज्य किंवा डोंगराळ भागांसाठी?
त्यांच्यासाठी वेगळं प्रमाण आहे. ईशान्येकडील राज्य आणि हिमाचल, उत्तराखंडसारखी हिमालयीन राज्य यांच्यासाठी नव्वद दहा आहे. नव्वद टक्के केंद्र आणि दहा टक्के राज्य.
अच्छा, त्यांना जास्त मदत मिळते केंद्राकडून?
हो, आणि ज्या केंद्रशासित प्रदेशांमध्ये विधानसभा नाही, जसं की चंदीगड, अंदमान निकोबार, तिथे शंभर टक्के खर्च केंद्र सरकारच करतं.
हे विभागणीचं सूत्र महत्वाचं आहे, पण महागाई तर वाढतच असते, मग खर्चाचं काय? भाज्या, तेलाचे भाव वाढतात.
हो, अगदी बरोबर. त्यासाठी पण व्यवस्था आहे. जेवण बनवण्यासाठी जो साहित्याचा खर्च आहे ना, म्हणजे मटेरियल कॉस्ट, तो दरवर्षी महागाईनुसार वाढवला जातो.
हो.
कन्झ्युमर प्राइस इंडेक्स असतो ना, ग्राहक किंमत निर्देशांक, त्याच्या आधारावर ही वाढ ठरते.
म्हणजे वाढत्या किमतींचा जेवणाच्या गुणवत्तेवर परिणाम होऊ नये म्हणून.
बरोबर. नाहीतर का होईल, पैसे तेवढेच राहिले आणि वस्तू महागल्या तर जेवणात आपोआप कपात करावी लागेल. ते होऊ नये म्हणून ही वाढ गरजेची आहे. अगदी आता एक मे दोन हजार पंचवीस पासून पण अशी वाढ लागू होणार आहे.
अच्छा, म्हणजे हे नियमितपणे होत राहतं.
हो.
ठीक आहे, तर आजच्या चर्चेतून पीएम पोषण योजनेची बरीच सविस्तर माहिती मिळाली. आपण तिचा जवळपास शंभर वर्षांचा प्रवास बघितला.
हो, अगदी मद्रास कॉर्पोरेशनच्या एकोणीसशे पंचवीसच्या प्रयत्नांपासून ते आजच्या पीएम पोषणपर्यंत. आणि मग कसं सुप्रीम कोर्टाने हस्तक्षेप केला, कसं अन्न सुरक्षा कायदा आला, ज्यामुळे ही योजना मुलांचा कायदेशीर हक्क बनली.
हे खूप महत्वाचं होतं. मग तिची दुहेरी उद्दिष्टे, पोषण आणि शिक्षण, यावर आपण बोललो.
हो, आणि तिथी भोजन आणि शालेय पोषण बाग यांसारखे जे नवीन उपक्रम आहेत, ते कसे योजनेला अजून चांगलं बनवतात हे पण पाहिलं.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे तिची व्याप्ती, अकरा कोटींहून अधिक मुलं, ही संख्याच खूप काही सांगून जाते.
हे सगळं समजून घेणं खरंच महत्वाचं आहे, कारण आपल्या देशातल्या लाखो मुलांचं आरोग्य, त्यांचं भविष्य या योजनेशी जोडलेलं आहे.
ही फक्त जेवण देणारी योजना नाहीये.
नाही, त्याहून खूप मोठी आहे.
हो, भूक, कुपोषण, शिक्षणातले अडथळे या सगळ्या मोठ्या समस्यांवर मात करण्यासाठीचं हे खूप महत्वाचं सरकारी साधन आहे.
अगदी खरंय. आता जाता जाता श्रोत्यांसाठी एक विचार मनात येतोय की आपण पाहिलं की ही योजना कशी बदलत गेली, त्यात तिथी भोजन, पोषण बाग यांसारखे लोकांचे, शाळेचे प्रयत्न कसे जोडले नेले.
हं, हं.
तर भविष्यात विचार करायला हवा की या योजनेचा मुलांवरचा पौष्टिक आणि शैक्षणिक परिणाम अजून कसा वाढवता येईल. म्हणजे फक्त जेवण नाही, तर आरोग्य आणि शिक्षणाचा अजून चांगला अनुभव मुलांना कसा देता येईल.
हं.
अजून काय नवीन कल्पना असू शकतील?
हो, किंवा असाही विचार करता येईल की इतक्या मोठ्या योजनेला देशभर चालवताना जे यश मिळालं आहे किंवा ज्या अडचणी आल्या,
हो, त्यातून आपण काय शिकू शकतो? हे अनुभव इतर मोठ्या सरकारी योजनांसाठी, म्हणजे आरोग्य किंवा शिक्षणाच्याच दुसऱ्या योजना देशभर लागू करताना कसे उपयोगी पडू शकतील?
नक्कीच. विचार करण्यासारखे मुद्दे येथे. आज तुम्ही इतकी सविस्तर माहिती दिलीत त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पीएम पोषण योजनेचं महत्त्व आणि ती कशी चालते हे आज अगदी स्पष्ट झालं.
धन्यवाद. मलाही बोलून खूप छान वाटलं.